नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी तडका चूल किंवा तडका चुल्हा याच्यावर मी मातीच्या भांड्याचा उपयोग करून कसा स्वयंपाक करते, आज मी त्यामध्ये चिकनची भाजी बनवून दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते.
याच्या आधी चुलीच्या माहितीचा जो व्हिडिओ काढला त्यावर सर्वांना शंका होती की मातीचं भांडं ह्या चुलीवर चालणार का? तर चला आज मी तुम्हाला याच्यावर स्वयंपाकच करून दाखवते. आणि ज्यांनी कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहिले बघा, कारण की त्याच्यावर खूप डीप माहिती दिलेली आहे, चूल कशी पेटवायची, कशी यूज करायची. मी त्यामध्ये सांगितलं होतं की चूल पेटवायच्या आधी सगळी स्वयंपाकाची तयारी करून ठेवायची, काय करायचं ते आधीच ठरवायचं. मी आधी चूल पेटवायच्या आधी सर्व साहित्य बाहेर काढून ठेवलेलं आहे. चिकनच्या भाजीला जे जे लागेल, हा गरम मसाला, कांदा, खोबरं, खसखसची पेस्ट आहे, मी बनवलेली आहे आणि हा लसण अद्रक पेस्ट आहे. मी ह्या भाजी ही भाजी बनवताना काही प्रमाण सांगणार नाही आहे, पण सर्वांचं मत होतं की भाजी करून दाखवा मातीच्या भांड्यात, म्हणून मी ह्या चुलीवर तुम्हाला आज करून दाखवते. सर्वात आधी मी ही चूल पेटवून घेत आहे. ही बघा माझी चूल पेटली आता व्यवस्थित. आता हे मातीचं भांडं आहे, ह्या भांड्यामध्ये मी चिकनची भाजी करणार आहे. मस्त तर्रीदार, मसालेदार आणि टेस्टी टेस्टी चुलीवरची चव खूप सुंदर लागते, तुम्ही पण करून बघाल. भांडं तापलेलं आहे. तापलेल्या भांड्यामध्ये मी आता तेल टाकून घेते. मी आधीच सांगितलं, मी काही प्रमाण सांगितलेलं नाही आहे ह्या भाजीचं, फक्त मला करून दाखवायची आहे. ही चूल खूप वापरायला सोपी आहे आणि याच्यावर निर्लेपचे भांडे अजिबात वापरायचे नाही, बाकी सगळे चालतात. आता कांदा टाकून घेते आहे. कांदा झालेला आहे माझा. आता त्यानंतर मी लसण अद्रक पेस्ट आणि कांद्या खोबऱ्याची पेस्ट पण टाकून घेते आणि छान मिक्स करून घेते. आता तुम्ही म्हणाल ह्या तेलाला एवढा फेस कसा काय आला, तर मी हे तेल कच्च्या घाणीवरून आणत असते, त्याच्यामुळे थोडंसं हे प्युअर तेल आहे, त्यामुळे याला असा फेस येतो. हे शेंगदाण्याचंच तेल आहे.
त्यानंतर हा मसाला झाल्यानंतर तिखट हळद टाकलेली आहे आणि अजिबात याचा ह्या चुलीचा धूर येत नाही. तुम्हाला वाटेल हा धूर कशाचा आहे, तर हे मा मातीचं भांडं आहे, त्याच्यामुळे थोडासा त्याचा धूर येत असतो. आता बघा माझा हा मसाला छानपैकी मस्तपैकी झालेला आहे भाजून. आता टाकते आहे मी चिकन. खूप मस्त एकदम छान परतला गेला आहे. चुलीची फ्लेम थोडीशी कमी जास्त करत राहायची. चिकन मसाल्यामध्ये, तेलामध्ये, तिखट मिठामध्ये चांगलं परतल्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे आणि याला आता छान परत मिक्स करून घेते मीठ. एकदा मीठ मसाल्यामध्ये, तेलामध्ये, तिखटमध्ये छान परतून घेतल्यानंतर मी त्यावर आता थोडंसं दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवते. बघा कसं चिकनला मस्त तेल सुटलेलं आहे आणि छान एकजीव मसाले झालेले आहे. त्यानंतर आपल्याला जेवढं पाणी घट्ट पातळ काय भाजी पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं त्यामध्ये. आता पाणी टाकल्यानंतर मिक्स केल्यानंतर त्यावर छान असं झाकण ठेवते आणि थोड्या वेळ त्याला शिजू देते. चुलीवर चिकन शिजेपर्यंत मी भाकरीची तयारी करते. मी आधी सांगितल्याप्रमाणे आधी तयारी करून ठेवायची, नाहीतर मग आपलं ते चुलीचं इंधन वाया जाऊ शकतं. त्यासाठी मग मी ही भाकरीचं पीठ मळून घेत आहे. मला तीन भाकरी करायची आहे, तर मी आधीच मळून घेऊन ठेवते. झालं माझं हे भाकरीचं पीठ मळून आणि आता मी हे तीन गोळे करून ठेवलेले आहेत, वेळेवर घाई नको म्हणून. आणि आज कसं माझा भाकरीचा बेत आहे चिकनच्या भाजीसोबत, तर मी हे आधीच तयार करून ठेवले. जर पीठ मळून ठेवायचं असेल पोळ्यांचं तर आधीच मळून ठेवा, वेळेवर मग वाया जाऊ शकतो वेळ. ह्या आपल्या तडका चुलीवर मस्तपैकी माझं चिकन शिजलेलं आहे. बघा मस्त तर्रीदार चिकन शिजलेलं आहे, खूप छान स्वाद येत आहे आणि चुलीवरचा स्वाद तर वेगळाच असतो. इथे झाली माझी खूप कमी वेळामध्ये ह्या तडका चुलीवर चिकनची भाजी. आणि आता शेवटी मी टाकलेला आहे कोथिंबीर. मी तर तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणेच भाकरीची तयारी करून ठेवलेली आहे आणि आता भाजी झाल्यानंतर तावा ठेवला, तावा ठेवल्यानंतर त्यावर भाकर टाकलेली आहे. अशा प्रकारे मी ह्या भाकरी करून घेते. छान भाकरी होतात, मस्त होतात.
अशा प्रकारे माझ्या तिन्ही भाकरी झालेल्या आहेत. चिकनची भाजी झाली, तीन भाकरी झालेल्या आहेत आणि आता शेवटी मी भाताची तयारी करणार आहे. भाताची पण तयारी करून ठेवायची. मी पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं आणि त्यानंतर त्यामध्ये तांदूळ धुवून टाकले. ही आपली तडका चुल्ल्यावरची मातीचं भांडं वापरून केलेली चिकनची भाजी झालेली आहे. तुम्हाला आता तुमचा संशय गेला असेल की मातीचं भांडं वापरता येतं की नाही वापरता येतं. नक्की वापरता येतं. मी केली आहे भाजी, तुमच्यासाठीच मी करून दाखवलेली आहे मुद्दाम आज. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलाच असेल असं मला वाटतं. चुलीचा वापर कसा करायचा ह्या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये आहे, तर तिथे पण जाऊन तुम्ही चुलीची सगळी माहिती घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला वापरायला चांगलं पडेल. आपण घरात असो किंवा बाहेर असो, ही तडका चुल्हा आपण नक्की वापरू शकतो, कुठे पण वापरू शकतो. बघा, असा माझा भाकरी आणि भाजीचा बेत झालेला आहे, माझा भात पण झालेला आहे आणि आता आम्ही बसतोय जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा. बाय.